बरडशेवाळा येथे छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. हदगाव तालुक्यासह बरडशेवाळा, पळसा, मनाठा, बामणीफाटा, पिंपरखेड, मार्लेगाव, नेवरी, नेवरवाडी, तालंकरमोडी, उंचाळा, कवाना, पिंगळी, गारगव्हाण, केदारनाथ, सावरगाव, चिंचगावहाण, कार्ला माळझरासह परिसरात गुरुवार एकोणीस फेब्रुवारी रोजी अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. बरडशेवाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एस बी भिसे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर के सी बर्गे यांच्यासह कर्मचारी वर्ग उपस्थित होते. तर बरडशेवाळा गावकऱ्यांच्या वतीने जन्मोत्सवानिमित्त रक्तदानाचे महत्त्व, गरज लक्षात घेऊन सर्वात श्रेष्ठ दान असलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सामाजिक धार्मिक उपक्रम राबविले. शालेय विद्यार्थ्यांच्या भाषण, विविध स्पर्धा आयोजित करून त्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देत गौरव केला. महाप्रसाद संपन्न झाला. यावेळी मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांनी उपस्थित राहून या सामाजिक उपक्रमाचे कौतुक व्यक्त केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांच्यासह पोलीस पाटील दत्तात्रय मस्के, संताजीराव वटाणे, जमादार रावळे, पत्रकार इस्माईल पिंजारी, सामाजिक कार्यकर्त्या सविताताई निमडगे पळसेकर, पत्रकार प्रभाकर दहीभाते, पत्रकार भगवान कदम वाळकीकर, गावातील प्रतिष्ठित नागरिक, गावकरी मंडळी, आयोजक नियोजक, उपस्थित मोठ्या संख्येतील महिला वर्ग, शालेय विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन रामराव सावंत यांनी केले, तर आभार निरंजन वटाणे यांनी व्यक्त केले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड हदगाव प्रतिनिधी भगवान कदम.
मध्ये नवयुवकांनी शिव छत्रपती महाराजांची जयंती साजरी करण्याचा चांगला एक उद्देश आज या ठिकाणी आपण पाहत आहोत. कारण डीजे वगैरे हे काम हे वगळता भजनी मंडळाच्या सहाय्याने अं, शिवजयंती साजरी करून मिरवणूक काढून आज आमच्या इथे रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने सह युवकांनी सहभाग घेतला आणि हे असंच कार्य वेळोवेळी आमच्या आमच्या गावामध्ये जर कुठलीही जयंती असो, या जयंतीच्या माध्यमातून हेच कार्य व्हायला पाहिजे किंवा एखाद्या अं, गर गोरगरिबाच्या यांना बाकीचे खर्च टाळून त्याला त्यांच्या आर्थिक मदत करता आली पाहिजे, असा विचार केला पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. कारण कसं आहे बघा, रक्तदान करायचं म्हणजे त्याला फार मोठा इतिहास आहे. नवयुवक आजकाल भरधाव वेगामध्ये कुठल्याही प्रकारची नशा करून गाडी वाहन चालवून रोडवर अशा प्रकारचं रक्ताचं दान करतात. त्यापेक्षा आपण जर अशा ठिकाणी रक्तदान केलं तर एखाद्या अ, अ, रोग्याला किंवा ज्या ठिकाणी ज्याला रक्ताची गरज आहे अशा माणसाला ते रक्त आपल्याला देता येते.